मंडळी नमस्कार, मी तुमचा कोकणी मित्र ओमकार पाटील आहे. निसर्गरम्य कोकणातून तुमचं सर्वांचं आपल्या कोकणी मित्र राजापुर यूट्यूब चॅनलती मनापासून सहर्ष स्वागत करतो. तुमचा आजचा दिवस सुख समृद्धीने आनंदात जावो असे देवाची प्रार्थना करून आपण आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर म्हणजे आपण जे बकरा जो आणला होता तुम्हाला माहिती असेल त्या व्हिडिओमध्ये, तर आजचा त्याचा तिसरा दिवस आहे आणि तिसऱ्या दिवशी तो काय कसं बिलीव्ह करतोय आणि काय काय आपल्यासोबत तो करतोय ते आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटणार आहे. तो आपल्यासोबत राहतोय की नाही राहत आहे. तर हे बघा, आत्ता आपण त्याला त्याची रशी जी आहे ती लांबलचक सोडून ठेवलेली आहे आणि तो फक्त आता आपल्याच पाटणे येतोय. ही जी त्याला मंडळी सवय असते ही लहानपणापासून बकऱ्यांना कुठला पण प्राणी असून ते लहानपणापासून सवय लावायची. खालनं गाडी आली, जरा थांबा. तर मंडळी मी गाडी आली म्हणून थांबवला. तर ही जी सवय असते कुठल्याही प्राण्याला लहानपणापासून लावायची, तो प्राणी आपल्या पाठनं स्वतःहून आला पाहिजे, आपण जबरदस्ती करायची नाही. पहिल्या दिवशी तो नाही आला, तर आपण पहिल्या दिवशी असंच आणलं होतं. आता बघा, आता सोडला आहे त्याला आपण. आता थोडा थोडा आपल्या पाटणं तो यायला शिकलेला आहे तो. बघा, आपण जिथे जाणार तिथे लगेच पाटण्या येणार. तर आता आपण इथे खाली चरवायला आणलं आहे त्याला, कारण इकडे सगळं जंगलच जंगल असं मस्तपैकी झालेलं आहे, गवत वगैरे. आपण त्याला चरवायला आणलं आहे. आता इथे थोडं थोडं चरल तो आणि मग परत त्याला वरती घेऊन जाणार आहे. पहिल्या दिवशी जेव्हा आला तेव्हा तो काही खायला मागत नव्हता, जास्तीत जास्त काही त्यांनी खाल्ला नाही तेवढं. दुसऱ्या दिवशी पण काही खाल्ला नाही, पण तिसऱ्या दिवशी आता तो संपूर्ण खायला लागला आहे. त्याला जेवढं पाहिजे तेवढं खायला लागला आहे. त्याच्यामुळे आपण त्याला आता खाली आणलेलं आहे फिरवायला. आणि आता तुम्ही जर बघितला तर आपल्यासोबत तो फ्रेंडली झालेला आहे. बघा, फ्रेंडली, एकदम फ्रेंडली, सॉरी म्हणजे आपल्यासोबत त्याची मैत्री झालेली आहे. त्याच्यामुळे बघा आपण जिथे जातोय तिथे तो आपला पार्टनर येतोय. आणि हे जे असतं म्हणजे हे खूप सोपं असतं. आपण जेवढा जीव लावू तो जीव त्यांना लागलेला समजला पाहिजे, त्यांना त्यांच्या हृदयापर्यंत पोचलं पाहिजे की बाबा हां, हाच आपला मालक आहे, हाच आपल्या ह्याच्यापुढे काळजी घेणार आहे आणि हा आपल्या मैत्रीसारखा आहे तो बघा. आणि ह्याचं नाव आपण ठेवलेलं आहे टायगर. कसं वाटलं इथे कमेंटमध्ये नक्की सांगा. काय काय म्हणजे आपले व्हिडिओ बघतात पण कमेंट करत नाही, तर असं करू नका, कमेंट नक्की करा मंडळी. आपण खाली मार्गावरती आलेलो आहे, आता त्याला फिरवायला आणलं आहे. आता तुम्हाला मी दाखवतो. आजचा त्याचा तिसरा दिवस आहे आणि तिसऱ्या दिवशी खूप चांगला आपल्यासोबत मैत्री झाली आहे त्याची आणि आपल्यावर तो खूप विश्वास ठेवतोय तिसऱ्या दिवशीच. आता इथे चरायला तो आलेला आहे, आता इथे चरतोय मस्तपैकी, तुम्हाला दाखवतो. तर म्हणजे हा बघा टायगर आपला, रशी आपण मोठी सोडलेली आहे आणि आता आपण जिथे जातोय तिथेच तो येणार. हे बघा इकडे सर्व गवत वगैरे आहे. आता बघा, चल टायगर चल. बघा मंडळी, असा विश्वास त्याचा राहिला पाहिजे आपल्यावरती कायमस्वरूपी. आता इथे आहे कोंड्याची पानं आहेत ना, तर ती कोंड्याची पानं म्हणजे त्यांना खायला घालायची असतात, त्यांच्यासाठी चांगली असतात. याच्यासाठी आपण त्याला इथं घेऊन आलो आहे. आता इथली थोडीफार पानं तोडूया आणि टायगरला देऊया खायला, बघूया खातोय काय. हा बघा, त्याच्या जोडीला म्हणजे आपण अजून एक बघूया, आणूया, म्हणजे जोडी मिळून मस्तपैकी राहतील, थोडे काम होईल आपलं. तर आता आपण त्याला खाली आणलं आहे, थोडंफार बघूया काय काय खातोय तो, नाहीतर मग डायरेक्ट आपण घरी जाऊया. ह्याच्यातल्या फांद्या मी तोडून घेतो त्याच्यासाठी घरी त्याला खायला द्यायला. तर चला टायगर, चल चल, गुड गुड बॉय. तर म्हणजे चला, आता कसं थोडा थोडा पाऊस सुरू आहे, त्याच्यामुळे पावसाचा सीझन आहे, म्हणजे पाऊस जर आला आणि तो भिजला तर त्याला साप आणि सर्दी येऊ शकते, सर्दी येऊ शकते. त्याच्यामुळे जास्त आपण त्याला पावसात फिरवणार नाही. आता फक्त पाय मोकळे करण्यासाठी आपण आणला होता आणि चरवायला, पण तो काय खात नाही. आता आपण ह्याच्यातली पानं तोडूया आणि डायरेक्ट घरी गेल्यावर भेटूया रस्त्यामध्ये. तर चला, आता बघा इथं खातोय तो थोडी थोडी. 5 ते 10 मिनटं आपण थांबूया, बघूया काय काय खातोय तो. तोपर्यंत आपण या फांद्या तोडून घेऊया. तर मंडळी बघा, आपण एवढा पाला तोडून घेतलेला आहे त्याच्यासाठी कोंड्याच्या, आणि टायगर आपल्या पाठीमागेच आहे. हा बघा पाला वगैरे खातोय तो. त्याला जास्त बहुतेक आवडणार नाही, म्हणजे पहिल्यांदाच खातोय, पण तो हळूहळू खायला. आता आपण पाला वगैरे तोडलेला आहे. आपण जाऊया वरती. टायगर चल, आपण जाऊया वरती, कारण पावसात भिजवून काही फायदा नाही. आणि इकडचं वातावरण जर तुम्ही बघितलं पावसातलं मंडळी बघा, संपूर्ण हिरवंगार वातावरण झालेलं आहे आणि वरती पाऊस पण आलेला आहे, म्हणजे काळं केला नाही, थोडं थोडं आहे बघा, काळं केला नाही ते बघा, तिकडच्या साईडला संपूर्ण काळं केला नाही, त्याच्यामुळे पाऊस येण्याची शक्यता आहे. तर आपण आता खाली त्याला आणलं होतं चरवायला, तर आता त्याला जेवढं पाहिजे तेवढं त्यांनी खाल्ला नाही. आणि हा कोंड्याचा आपण पाला थोडा तोडून घेतलेला आहे त्याच्यासाठी, त्याला घरी खायला घालायला. आता इथे बघा, जिथे जिथे त्याच्या आवडीचं खाणं आहे ते तो खातोय आरामात. हा बघा, 5 ते 6 मिनटं अजून आपण थांबूया, बघूया काय काय खातो ते, आणि मग डायरेक्ट आपण वरती गेल्यावर भेटूया. तर चला, चल लवकर.
At 29 and I find myself wondering what did happen to the last 10. I ran away with my life, fast forward, never turn back again. It's kind of funny that the more we pass time, the more we need to set them rewind. And 19 was the year I had to leave you, but now I'm seeing all the signs. Is this really happening? I can't believe it's true. I'm just as surprised as you.
तर मंडळी बघा, 5 ते 10 मिनटं आपण अजून थांबलोय, पण त्यांनी काय जसं पाहिजे तसं त्याला आवडतंय ते ते काय खाल्ला नाही इथे. तरी पण आपण थोडा वेळ अजून थांबूया. हा पाला आपण घेतलेला आहे त्याला घालायला, घरी गेल्यावर घालूया, बघूया खातोय काय. आणि तिथं आपली जी चपाती वगैरे तो फुल खातो मंडळी. हा बघा आता चाललाय वरती, कारण त्याला घरी जायचंय. टायगर इकडे ये. खाली ये.
हां, ये इथं खाली, जास्त वरती नको जाऊ, घेऊन जाईल तुला कोणतरी. हां, तर म्हणजे आपण इथे थांबलोय. ऐक, इथं बघा टायगर आहे. टायगर, टायगर, इकडे इकडे टायगर, ये इकडे. म्हणजे आता पाऊस पडायला सुरुवात झाली आहे, तर आपण घरी जाऊया, नाही तर तो भिजला तर परत ताप वगैरे येऊ शकतो त्याला. तर आपण आता जाऊया घरी. त्याचं फिरून वगैरे झालेलं आहे, पण तो काय खायला मागत नाही. घरी तसा फणसाचा पाला वगैरे तो खातो त्या आवडीने. जाऊया घरी, कारण तो बंबा पण मारतोय आणि आंघोळी वगैरे त्याला घालायची अजून. तर चला आपण घरी गेल्यावर भेटूया, मगापासून सांगतोय. तर आता आपण थोडा वेळ अजून बघूया. हा बघा, ये इकडे, इकडे ये. तर घरी जायला सांगतोय, तर चला जाऊया. चल घरी ये लवकर, मी जातो.
This happening? I can't be too sure, but one day I'll be yours again.
चल. तर म्हणजे चला घरी जाऊया आता आपण, पाऊस नक्की शक्यता आहे. नमस्कार मंडळी, तर आजचा दुसरा दिवस आहे. काल आपण आपल्या टायगरला फिरवायला नेला होता, तर व्हिडिओ पुढे बनवायला भेटला नाही. तर आज पाऊस थांबलेला आहे, तर कदाचित आज त्याला आपण आंघोळ घालू शकतो, पण तोच तुम्हाला व्हिडिओ नेक्स्ट ह्याच्यामध्ये पाहायला मिळेल. आणि आज आहे दहीहंडी आहे, आज दहीहंडी आहे, तर आज संपूर्ण तो व्हिडिओ जो आहे तो त्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. आता हा येईल, त्याच्यानंतर मग उद्या बहुतेक उद्या म्हणजे तो व्हिडिओ येईल दहीहंडीचा वगैरे आणि आपल्या टायगरला आंघोळ वगैरे घातलेला. आणि आता खाली शेडमध्ये आपण शेड साफ करून घेतलेली आहे बघा. आणि ही इथे जोडी आहे, त्यांना आपण पाणी वगैरे ठेवलेलं आहे. आणि मला असं वाटतं की आपली जी कबूतर आहे त्याच्यातली जी मादी आहे तर ते अंडं घालते आहे असं मला वाटतंय. त्याच्यामुळे हे खूप आनंदाची गोष्ट आहे, तुम्हाला पण मी दाखवतो आता. तर मंडळी बघा, ही आता मडक्यात बसते आहे आणि सारखी गोल गोल फिरते आहे. तर याचा अर्थ म्हणजे अंडं घालते आणि अंडं घातल्यानंतर मंडळी खूप चांगलं होईल, मस्तपैकी आपल्याला पिल्लं पण पाहायला भेटेल. तर आपण बघूया आता अंडं घालते की नाही ते. तर म्हणजे आता तुम्ही बघितलं आपली माझे अंडं घालते, ते बघूया अंडं घालते की नाही, ते सुद्धा नेक्स्ट व्हिडिओमध्ये सरप्राईज तुम्हाला भेटेलच. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो आपण इथे संपूया. व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला काय करायचं आहे, लाईक करा आणि मेन म्हणजे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरात लवकर आपल्या चॅनलवरती 200 मंडळी जॉईन व्हा आणि आपल्या व्हिडिओंचा आनंद घ्या. शॉर्ट व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती अपलोड करत राहतो आणि अजून काय काय जे आपण घरामध्ये केलेलं आहे प्राण्यांसाठी ते पण मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे तुम्हाला. तर व्हिडिओ स्किप करू नका आणि चॅनलला सबस्क्राईब मंडळी नक्की करा, कारण असे आता भरपूर आपले कोकणातले व्हिडिओ तर आपल्या चॅनलवरती अपलोड होणार आहेत, तर पाहायला विसरू नका. मिळायचे नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय भारत.